नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण सुंदर असे एक फॅन्सी ड्रेस पेपर पॅटर्न कशा प्रकारे कटिंग करायचं ते या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्ही जर अशाच प्रकारे पॅटर्न तयार करून ठेवलं आणि त्यानंतर तुम्ही असे विविध प्रकारचे फॅन्सी ड्रेस तयार करू शकता. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्व डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हा ड्रेस जो आहे तो 5 इयर बेबी गर्ल साठी आहे. आपल्या लहानशा बेबींसाठी आपण फॅन्सी ड्रेस घरच्या घरी तयार करू शकतो आणि आपल्या लाडक्या मुलींना खुश करू शकतो. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून. चला तर आपण आता इथे व्हिडिओला सुरुवात करू. तर येथे सुरुवातीला मी शोल्डर घेतलेले आहे 5 इंच. त्यानंतर मी येथे मुंडा खोली घेतलेली आहे 5.5 इंच. त्यानंतर आपण येथे एक लाइनिंग आखून घेणार आहोत. त्यानंतर आपण येथे चेस्ट साईज घेणार आहोत 6.5 इंच. तुम्ही तुमच्या मेजरमेंटनुसार कमी जास्तही घेऊ शकता. त्यानंतर येथे मी कमरेपर्यंतची उंची घेतलेली आहे 9 इंच. त्यानंतर येथे आपण एक लाइनिंग आखून घेणार आहोत. त्यानंतर आपण येथे खालच्या घेरसाठी 12 इंच उंची घेतलेली आहे. त्यानंतर येथे आपण कंबर टाकलेली आहे 6.5 इंच. अशा प्रकारे आपण येथे शिलाई मार्जिन 1 ते 1.5 इंच आपण ठेवू शकतो. आपल्या मेजरमेंटनुसार कमी जास्तही करू शकतो. त्यानंतर मी खालच्या घेरसाठी येथे 12 इंचाचे कापड घेतलेले आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही जेवढे आपल्याला फ्रिल टाकायचे आहे त्यानुसार घ्यायचे आहे. त्यानंतर फिटिंग साईडने आपण 8 इंच अशा प्रकारे एक रेष आखून घ्यायची आहे आणि त्यानंतर येथे आपण क्रॉसमध्ये ज्या साईडला आपण 12 इंच उंची घेतली होती त्या साईडला आपण येथे जॉईंट करायचं आहे. येथे मी सर्व लाइनिंग आखून घेतलेले आहेत. आता त्यानंतर आपण येथे सुरुवातीला येथे गळा घेणार आहोत 2 इंच, शोल्डर पट्टी घेणार आहोत 3 इंच. येथे मुंडा खोली आपण 5.5 इंच घेतलेली आहे.
येथे आपण गोल राऊंडमध्ये आकार देऊन घेणार आहोत मुंड्याचा. त्यानंतर येथे आपण गळा व्ही शेपमध्ये आपण गळा आखून घेणार आहोत. येथे आपण चेस्ट साईज आपण 6 इंच मार्किंग घेतलेली आहे. इथे 5.5 इंचावरती आपण कंबर घेर घेतलेला आहे. त्यानंतर येथे आपण शिलाई मार्जिन ॲड केलेली आहे. त्यानंतर येथे आपण गळ्याच्या शेपला येथे डिझाईन तयार करणार आहोत. त्यासाठी येथे आपण मार्किंग करून ठेवलेली आहे. त्यानंतर गळा आपल्या आवडीनुसार आपण कमी जास्तही ठेवू शकतो. इथे मी 4 इंचाचा गळा ठेवलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे खालच्या घेरसाठी 12 इंच उंचीचे कापड घेण्यासाठी येथे आखून घेतलेले आहे. त्यानंतर येथे 10 इंच मी रुंदी घेतलेली आहे. 8 इंच उभी आपण फिटिंगच्या साईडनी घेतलेले आहे. त्यानंतर आपण येथे पाव इंच ते अर्धा इंच आपण इथे शोल्डर उतार देणार आहोत. अशा प्रकारे आपली येथे मेजरमेंट आखून झालेले आहे. त्यानंतर आपण येथे कट करून ठेवणार आहोत. अशा प्रकारे आपण जे मार्किंग आहे त्या मार्किंगवरती आपण इथे कट करून घेणार आहोत. येथे मी सध्या अखंडच कट करून ठेवलेले आहे. नंतर आपण येथे कमरेपासून वेगळा भाग करणार आहोत खालचा जॉईंट देण्यासाठी, पण येथे मी स्टार्टिंगला तर अखंडच ठेवलेला आहे, म्हणजे ते पॅटर्न इकडे तिकडे जाणार नाही. हा झाला फ्रंटचा आपला पार्ट 1, फ्रंट पार्ट 2. हा जो आहे तो खालच्या घेरसाठी येत आहे. त्यानंतर आपण येथे याच कागदावरती आपण बॅक पण काढून घेणार आहोत, म्हणजे आपल्याला कपड्यावरती पेपर पॅटर्न डायरेक्ट ठेवून कटिंग करता येईल, तेही आपल्याला खूप सोपे जाईल यासाठी. आणि आपल्याला कपड्याचेही ॲडजस्टमेंटनुसार आपण तेथे कटिंग करू शकतो. अशा प्रकारे मी इथे सर्व आखून घेतलेले आहे.
त्यानंतर आपण येथे व्यवस्थित अशी कटिंग करून घेणार आहोत. आता आपण ह्या लाइनिंगवरती कटिंग करून घेणार आहोत. जर आपण असे पेपर पॅटर्न तयार करून आपण जर कटिंग केली कपड्यावरती तर आपल्याला ते खूपच सोपे जाते आणि आपल्याला कपड्याची हे ॲडजस्टमेंट करून आपल्याला येथे स्टिच करता येते. अशा प्रकारे आपलं इथे बॅक पार्टची ही कटिंग झालेली आहे. बॅक पार्ट 3 फायनली आपली कटिंग टॉपची कटिंग झालेली आहे. त्यानंतर आपण येथे समोरच्या साईडला मुंड्यात थोडासा आतल्या साईडनी गोल राऊंड देणार आहोत. त्यानंतर आपण येथे आता शरारा पॅन्टची कटिंग करणार आहोत. त्यासाठी मी येथे उंची घेतलेली आहे गुडघ्यापर्यंतची. त्यानंतर येथे मी 6-6 इंचाच्या 2 लाईन आखून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण येथे कमरेच्या साईडला आपण येथे 10 इंचाचे हे घेणार आहोत, मार्किंग करून आखून घेणार आहोत. त्यानंतर येथे आपण आसन क्रॉच लेंथ येथे 1.5 इंच आपण घेणार आहोत. त्यानंतर येथे आपण बॉटमला येथे आपण पॅन्टचा बॉटम हा आपल्या मांडीच्या घेरानुसार घ्यायचा आहे. त्यानंतर येथे आपण बॉटम घेर टाकलेला आहे. त्यानंतर येथे क्रॉच लेंथमध्ये गोल राऊंड देऊन आकार घेणार आहोत. त्यानंतर येथे आपण बेल्टसाठी 2 इंचाची पट्टी घेणार आहोत. येथे मी क्रॉच लेंथ घेतलेली आहे 8.5 इंच. त्यानंतर इथे गोल राऊंड घेण्यासाठी आपण इथे 1.5 इंचाचं गोल राऊंड दिलेला आहे. त्यानंतर येथे आपण आसन घेतलेलं आहे 9 इंच आणि बॉटम घेतलेला आहे 7 इंच.
येथे आपण खालच्या घेरसाठी 6 इंचाची लेंथ घेतलेली आहे. अशा प्रकारे आपण येथे 2 भाग घेणार आहोत. त्यानंतर याची लांबी जी आहे ती 12 इंच आहे. 12 इंचाची आपण फ्रिलसाठी पट्टी घेतलेली आहे. त्यानंतर येथे आपण 24 इंचाची दुसरी पट्टी घेतलेली आहे. ती आपण आपल्या घेरच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकतो. ते पेपर आपण ज्यावेळेस कपड्यावरती कटिंग करू त्यावेळेस मी तुम्हाला ते डिटेलमध्ये सांगेलच. अशा प्रकारे आपली इथे शरारा पॅन्टची कटिंग झालेली आहे. येथे मी सध्या अखंडच ठेवलेला आहे. ज्यावेळेस आपण कपड्यावरती कट करू त्यावेळेस मी ते भाग कट करून घेणार आहे. अशा प्रकारे आपली येथे पॅन्टची कटिंग झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा आणि कटिंगचा व्हिडिओ लवकरच अपलोड केला जाईल. येथे आपण सर्व मेजरमेंट टाकून येथे आपण कट करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपला फ्रंट पार्ट 1 2 अशा प्रकारे येथे आपण फ्रिल टाकणार आहोत. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की.